छत्रपती शिवाजी महाराजांचा दिव्य जन्म, स्वराज्याची सूर्याची उगवण. कल्पना करा, दख्खनची धरती जुलुमाने थरथरते आहे. मंदिराचे कळस तुटत आहेत, शेतकऱ्यांच्या डोळ्यांत अश्रू आहेत आणि जनतेच्या मनात एकच प्रश्न, या अंधारातून प्रकाश कधी येणार? आणि मग एका किल्ल्यावर, एका साध्या पण तेजस्वी स्त्रीच्या कुशीत इतिहास घडवणारा एक बालक जन्माला येतो. तो बालक म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण ऐकणार आहोत त्यांच्या शिवजन्माची प्रेरणादायी, थरारक आणि अभिमानाने भरलेली कथा. दख्खनची परिस्थिती, अंधाराचा काळ. 17व्या शतकाच्या सुरुवातीला दख्खनवर परकीय सत्तांचे सावट होते. उत्तरेला मुघलांचा विस्तार होत होता आणि दक्षिणेत आदिलशाही, निजामशाही यांसारख्या सल्तनी राज्य करत होत्या. मंदिरे उद्ध्वस्त होत होती, शेतकरी पिचले जात होते, स्त्रियांचा मान राखला जात नव्हता. स्वराज्य, अभिमान, धर्मरक्षण या संकल्पना केवळ स्वप्न बनल्या होत्या. याच काळात दोन तेजस्वी व्यक्तिमत्वे इतिहासाच्या रंगमंचावर उभी राहिली. शहाजीराजे भोसले, जिजाबाई. शहाजीराजे आणि जिजामाता, स्वराज्याची बीजे. शहाजीराजे हे शूर, रणधुरंधर आणि दूरदृष्टी असलेले सेनानी होते. त्यांनी निजामशाही, आदिलशाही दरबारात मोठी पदे भूषवली. पण त्यांच्या मनात नेहमीच स्वतंत्र राज्याची आस होती. जिजाबाई या धार्मिक, धैर्यवान आणि राष्ट्रप्रेमी माता होत्या. त्यांना रामायण, महाभारत, संत साहित्य यांचे सखोल ज्ञान होते. त्या नेहमी देवाकडे एकच प्रार्थना करत, हे देव, मला असा पुत्र दे जो या भूमीचे रक्षण करील. शिवनेरी किल्ला, इतिहासाचा साक्षीदार. जुन्नरजवळील शिवनेरी किल्ला. हा किल्ला त्या काळी सुरक्षित आणि अभेद्य मानला जायचा. याच किल्ल्यावर जिजाबाई राहत होत्या. त्या गर्भवती होत्या. बाहेर राजकीय अस्थिरता, युद्ध, कटकारस्थानं चालू होती. किल्ल्याच्या भिंतींवरून दूरवर दिसणारी सह्याद्रीची रांग जणू एका नव्या युगाची वाट पाहत होती. शिवजन्माची रात्र. 19 फेब्रुवारी 1630. रात्रीचा काळोख, वादळी वारा, किल्ल्यावर तणावपूर्ण वातावरण. आणि मग 19 फेब्रुवारी 1630 रोजी फाल्गुन वद्य तृतीया जिजामातांच्या कुशीत एक तेजस्वी बालक जन्माला आले.
संपूर्ण किल्ल्यावर आनंदाची लाट उसळली. तो दिवस होता स्वराज्याच्या सूर्याची पहिली किरण. या बालकाचे नाव ठेवले गेले शिवाजी, कारण जवळच असलेल्या शिवाई देवीच्या आशीर्वादाने तो जन्मला अशी श्रद्धा होती. ची प्रेरणा. शिवाई देवीचा आशीर्वाद. जिजाबाईंनी शिवाई देवीला नवस केला होता. त्यामुळे त्या देवीच्या नावावरून बालकाचे नाव ठेवण्यात आले. हा केवळ नाव नव्हता, तो एक संकल्प होता. तो एक ध्येय होता. तो एक क्रांतीचा प्रारंभ होता. बालपणातील संस्कार, मातृशक्तीचा प्रभाव. जिजामाता शिवाजींना लहानपणापासून रामायणातील श्रीराम, महाभारतातील भीम, अर्जुन यांच्या कथा सांगत. त्या म्हणत, राजा तोच जो प्रजेचा रक्षक असतो. लहान शिवबा तलवारीशी खेळत, मातीचे किल्ले बांधत. मित्रांबरोबर राजा प्रजा खेळ खेळत. त्यांच्या डोळ्यांत वेगळाच तेज दिसत होता. भविष्याची चाहूल. बालपणीच शिवाजींनी अन्यायाविरुद्ध आवाज उठवायला सुरुवात केली. त्यांच्या मनात स्वराज्याची बीजे रुजली होती. त्यांच्या जन्माने केवळ एक कुटुंबच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रात आशेचा दिवा पेटला होता. शिवजन्माचे ऐतिहासिक महत्त्व. शिवाजी महाराजांचा जन्म हा केवळ एका राजाचा जन्म नव्हता, तो स्वराज्याच्या युगाचा प्रारंभ होता. पुढे जाऊन त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. मुघल आणि आदिलशाहीला आव्हान दिले. शिवाजी महाराज हे स्वराज्याचे संस्थापक आणि अद्वितीय पराक्रमी योद्धे होते. त्यांनी शौर्य, दूरदृष्टी आणि न्यायप्रियतेच्या बळावर मराठा साम्राज्याची भक्कम पायाभरणी केली. रयतेच्या कल्याणाला प्राधान्य देणारे ते एक आदर्श आणि लोकाभिमुख राजा होते. त्यांची गनिमी कावा ही युद्धनीती आजही अभ्यासली जाते. शिवाजी महाराजांचे कार्य आणि विचार आजही प्रत्येकाला प्रेरणा देतात. या कथेमधून आपणास अशी शिकवण मिळते की त्या रात्री शिवनेरीवर जन्मलेला तो बालक पुढे छत्रपती झाला. त्याने स्वराज्य उभारले, जनतेला स्वाभिमान दिला आणि इतिहासाला नवा अर्थ दिला. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा प्रेरणादायी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, जय भवानी, जय शिवाजी.